LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली शहरात विक्रीसाठी आणलेल्या धारदार तलवारींचा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून दहा तलवारी, दुचाकी असा पासष्ट हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. भगतसिंग विक्रमसिंग शीख असे तलवारीसह पोलिसांनी अटक केलेल्याचे नाव आहे. सांगली शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अवैधपणे शस्त्र बाळगणारे तसेच विक्री करणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर होती. यातच एक तरुण आष्टा रस्त्यावर कृष्णा नदीजवळ तलवारी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकातील पोलिसांना मिळाली. त्यानंतर पथकाने सापळा रचून शीख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील दुचाकीला बांधलेल्या पोत्याची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये तलवारी सापडल्या. त्यानंतर त्याला अटक करून दुचाकी आणि तलवारी जप्त करण्यात आल्या. सदर व्यक्तीविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.